नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला बाबा इकडे येऊन बसलेत आणि म्हणतात झाली एकदाशी बँकेची कामं. तर आई पोहे आणून देतात. तर बाबा म्हणतात अरे वा पोहे तयार. तर आई म्हण आईना विचारतात बाबा मोकळा गॅस मिळाला म्हणजे तुला? तर आई गप्पच बोलतात, काही बोलत नाही. तर बाबा म्हणतात खोबरं, कोथिंबीर, लिंबू एकदम चोख. आई म्हणतात तुम्ही पोहे खाऊन घ्या, मी चहाचं बघते असं म्हणून आई जात असतात. तोपर्यंत बाबा हाक मारतात आणि म्हणतात शुभा तू तुझी प्लेट घेऊन ये ना. तर तोपर्यंत आई हो म्हणून म्हणतात. तर परत बाबा अडवतात आणि विचारतात हे पोहे असे का लागलेत? आता आईंना शंका आले. मग आई विचारतात एकदम असे म्हणजे चांगले झाले नाहीयेत का? बाबा म्हणतात नाही नाही चांगले झालेत पण चव जरा वेगळी वाटते. तर आई म्हणतात अगं बाई वेगळे कशाला लागतील, नेहमीसारखेच तर केले. तोपर्यंत शमिका पण आली बरं का प्रेक्षकांनो. बाबा म्हणतात अगं नेहमीसारखे केलेस तू, पण असा छान असा खरपूस वास येतोय चुलीवर भाजल्यासारखा. आणि मग शमिकाला आठवतं, शमिका तोंडात बोलणार की हे पोहे मावशीनं चुलीवरच केले. तोपर्यंत ना आई तिला थांबवतात आणि मग आई म्हणतात अगदी बरोबर ओळखली बघ त्यांनी माझी ट्रिक. मग त्याच्यानंतर बाबा विचारतात कसली ट्रिक? तर आई म्हणतात अगं ती माझी मैत्रीण आहे ना सुमन, ते सारखं काय ते असं असं काय बघत असते ते. तर शमिका म्हणते रील्स. बाबा बघा कसे बघतायत हा. आई म्हणतात लगेच तिने एक मला रील दाखवलं होतं, त्यात काय होतं माहितीये का, पोहे करायचे गॅसवरच करायचे असतात पोहे, पण पोह्यांच्या मधोमध वाटीमध्ये ना कोळसा ठेवायचा आणि त्या कोळशावरती तूप ओतायचं आणि झाकण झाकून ठेवायचं आणि मग असा मस्त असा खमंग चुलीवर पोहे केल्यासारखा वास येतो त्या पोह्यांना. तर बाबा विचारतात पोह्यात कसा कोळसा कोण कशाला टाकेल असं विचारतात बरं का बाबा, आणि म्हणतात फक्त वासासाठी. आणि मलाही कळत नाही तुझ्याकडे कोळसा आला कुठून. तर शमिका पण लगेच म्हणते अहो आता सांग ना आई मावशी आता सांग. तर आई म्हणतात लगेच अहो किती प्रश्न विचारणार तुम्ही, तुम्हाला पोहे आवडलेत ना तुम्ही खा बघू. तर बाबा म्हणतात नाही नाही म्हणजे खाणारच आहे, मस्त झालेत पोहे, अगडे गावाकडची आठवण आली बघ असं म्हणतात एकदम. आणि तुला सांगतो शमिका आमच्या बोरथळा की नाही असं म्हणून बोलायला चालू करत असतात बाबा अगदी उत्साहाने, पण ना गप्पच बसतात आणि म्हणतात काही नाही पोहे छान झालेत म्हणतात. आणि मग पोहे, खोबरं, लिंबू म्हणजे कोथिंबीर. तर आई म्हणतात तुम्ही पोहे घ्या मी चहाचं करून आणते तुमच्यासाठी, चल ग शमिका असं म्हणून त्या शमिकाला सुद्धा घेऊन जातात बघा. आणि बाबा मात्र तिथेच उभे राह म्हणजे बसून पोहे निवांत खातायत. कसा वाटला प्रेक्षकांना आईंचा डाव तुम्हाला? पण बाबांना कळलं असतं तर. तर आता शमिका विचारते मला का तू घेऊन आलीस इथे? तर आई म्हणतात तिला की अगं तू बोलली असतीस ना की तू चुलीवर मी चुलीवर पोहे केले ते. तर शमिका विचारते अगं हो पण त्यांना का नाही सांगायचं चुलीवर तू पोहे केलेस ते? तर आई म्हणतात शमा हे बघ काकांना अजिबात कळता कामा नये. तर शमिका म्हणते का कळू दे की काकांना, वहिनी कशी वागते तुझ्याशी, अगं आज तिने किती किती त्रास दिला तुला असं म्हणून शमिका बोलते. तर आई म्हणतात अगं तिचं त्रासाचं राहू दे ग शमा, पण यांना कळलं ना हे सगळं चाललंय तर त्यांना खूप वाईट वाटेल आणि मग ते खूप रागावतील आणि काय निर्णय घेतील मला खरंच माहिती नाही, पण त्यांना सांभाळणं कठीण जाईल ग. लक्षात ठेव काकांना अजिबात हे कळता कामा नये, कळलं असं बजावतात त्या.
आणि म्हणतात, पण बघितलंस ना गं, त्यांना किती आवडले चुलीवरचे पोहे, खूप खुश झाले होते ते. असं या दोघींचं बोलणं चालू आहे. तोपर्यंत बाबा येतात, म्हणतात, मग तोपर्यंत मला चहा नको. ताई विचारतात, का काय झालं? तर बाबा म्हणतात, उशीर होतोय का मला, त्या नानाने मला साडेनऊ वाजता बोलवलं होतं आणि आता साडेनऊ वाजून गेलेत, चल. पण आई म्हणतात, अहो पण तयार आहे चहा, गाळायचा आहे, लगेच घेऊन येते. तर बाबा म्हणतात, नको ग. आणि शुभा तुला खरं सांगू का, जी जिभेवरची पोह्यांची चव आहे ना ती मला घालवायची नाही असं म्हणतात. आणि मग बाबा निघून जातात हसत हसत. तर शमिका लगेच आईंच्या जवळ जाते आणि म्हणते, मावशी पोहे आवडलेत काकांना पण आनंद मात्र तुला होतोय. तर आई म्हणतात, वात्रट, मावशीची चेष्टा करतेस काय ग? तर शमिका म्हणते, पण एक मात्र तुला आयडिया मात्र ना जबरदस्त सुचले असं म्हणतात. तर आई म्हणतात, आता तुला शाबास, तुझ्या शाबासकीचीच गरज होती मला. आणि मग पाप्पी वगैरे देतात. किती छान वाटतं ह्या दोघींचं प्रेम. आपल्याला मावशीची अशीच आठवण येते ना. तर आता स- सीमा आली आहे समीरकडे. समीर काहीतरी काम करतोय, ती हाक मारते, समीर मला आपलं बाथरूम जरा नीट करून घ्यायचंय. समीर इकडे बसलेला असतो, तो उठतो, टेबलावर जातो, परत फाईल आपटतो आणि काय काय त्याचं शोधकाम चालू आहे, काय काहीतरी तो करतोय. सीमा परत विचारते समीरला, ऐकलंस का तू, आपलं बाथरूम रिनोव्हेट करून घ्यायचंय. अरे तो भिंत बांधायला मुकादम आला होता ना, त्याने मला एस्टिमेट दिलाय असं म्हणून सीमा सांगत असते. समीर त्याच्यावर काही रिॲक्शन देत नाही. सीमा म्हणते, म्हणजे तू पैसे द्यावेस म्हणून मी नाही म्हणत आहे, मला हाफ इयरली बोनस येणार आहे माझा, त्यात सगळं भाग येईल असं तो सीमा सांगत असते. समीर एक नाही ना दोन नाही काही बोलत नाही. तर त्याच्यानंतर सीमा ओरडून म्हणते, समीर मी तुझ्याशी बोलतेय. तर समीर विचारतो तिला, का बोलतेस तू माझ्याशी? तर सीमा म्हणते, तू असं का म्हणतोयस, नवरा आहेस तू माझा. तर समीर म्हणतो, आज तुला सगळी नाती आठवतात का? बरं मी तुझा नवरा आहे तर तू बायको असण्याचं कुठलं कर्तव्य पार पाडलंयस? काय बोललेस तू, तुला कळतंय का? तुला काय हवं ते कर, मला काही सांगूच नकोस. तर सीमा म्हणते, जसं काय तू बाथरूम वापरणारच नाहीस. तर समीर म्हणतो, सीमा बाथरूम सोड, हे अख्खं घर माझं आहे असं तो म्हणतो बरं का. आणि म्हणतो, या घरातली कुठलीही गोष्ट वापरायला, मग ते बाथरूम असो हॉल असो, मला कुणाच्याही परवा परमिशनची गरज नाहीये. तर सीमा विचारते, म्हणजे हे घर माझं नाहीये? तर समीर तिला सुद्धा प्रश्न करून विचारतो, आहे हे घर जर का तुझं असतं ना तर घराच्या मध्यभागी ही जी काही भिंत घातली आहेस ना ती तू घातलीच नसतीस असं म्हणून तो बोलतो तिला. आणि म्हणतो, ए ऐक ना, हे बघ तुझ्याशी बोलत बसायला ना माझ्याकडे वेळ नाहीये, तुला हवं ते कर असं तो म्हणतो. तर सीमा पण म्हणते, ठीक आहे, मला जे करायचं ते मी करते. तर सीमा म्हण लगेच समीर म्हणतो, तसंही तू ते करणारच आहेस नाही का असं ओरडून विचारतो. आणि मग म्हणतो, तुला कितीही नाही सांगितलं तरी सुद्धा तीच गोष्ट करायची, हा तुझा मूळ स्वभाव आहे सीमा. त्यामुळे ना तू ह्या धमक्या तू मला देऊच नकोस. तुला काय करायचंय ते करते. बाथरूम बांधायचं बांध, त्या बाथरूममध्ये नळ बांधायचे का स्विमिंग पूल बांधायचा का तिथे बाथटब लावायचा का कमोड सगळे सोन्याचा बांधायचा, सगळं तू ठरव ना, मला कशाला तू सांगतेयस असं तो एकदम चिडून बोलतो. आणि मग तिकडनं निघून जातो. तर सीमा पाठीमागून समीर समीर अशा हाकाच मारते. आता बघूया ही सीमा नेमकं बाथरूममध्ये काय काय करते आणि त्याच्यावरनं काय नवीन रामायण करणार आहे ते. तर प्रेक्षकांना इकडे स्वीटी ना काहीतरी शोधतेय, तिला वस्तू मिळत नाहीये आणि मग तिला म्हणजे ती शोधते, इकडे कपाटात बघतीये, बेडच्या इथे बघते आणि मग तिला एकदम आठवतं किचन, किचनमध्ये आहे, शायद मैं किचन शायद मेरा फोन मैं किचन में ही भूल गई असं म्हणते, डोक्याला हात लावते आणि आता वळसा घालून ती येत असते. बघा प्रेक्षकांनो, आणि फोन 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 असं म्हणते एकदम. ती आता इकडनं बघते आधी भिंतीच्या इथून कोण दिसतंय का, तर भिंतीच्या इथून तिथं कोण दिसत नाहीये. त्यामुळे आता तिला काय करावं लागेल तर वळसा घालून आत यावं लागेल ना. आणि अब क्या करू असं ती म्हणते. आणि प्रेक्षकांनो बघा, ती वळसा घालून येत असणार, तिचा फोन वाजतच असतो. स्वीटी घराच्या उंबरठ्यातून पाय ठेवणार तेवढ्या तिथे मिताली येते आणि ती ओरडते स्वीटीला आणि म्हणते, अगं ए थांब थांब थांब. तर आता स्वीटी बघा कशी उभी राहिली उंबऱ्यातच. मिताली विचारते तिला कुठे जातेस, तर स्वीटी म्हणते, मितू दीदी मेरा ना फोन अंदर छूट गया है, मैं बस वो ले रही थी फोन. आणि मग त्याच्यानंतर मिताली विचारते तिला, तू कोणाची परमिशन घेतलीस का एंटर करण्यासाठी? तर स्वीटी म्हणते, लेकिन यहाँ कोई नहीं है. तर मिताली म्हणते, मग तुला थांबावं लागेल. तर पण मितू दीदी तोपर्यंत फोन बंद होणार. तर मिताली सांगत असते, परमिशन घेतल्याशिवाय आत यायचं नाही, नियम म्हणजे नियम. आता तेवढ्यात सीमा पण आली बघा तिथे. आणि प्रेक्षकांना आज स्वीटीचं वेगळं रूप बघायला मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही एपिसोड शेवटपर्यंत बघत राहा. सीमा येऊन विचारते, का गं काय झालं? तर मिताली म्हणते, परमिशन न घेता आत येऊन एंटर करते ती. तर सीमा विचारते, अगं कशाला अडवतेस तिला, येऊ दे ना तिला विदाऊट परमिशन, मग काय तिला शिक्षा घ्यावी लागेल. आणि शिक्षा काय आहे, घेईल की ती शिक्षा, काय तसंही जास्ती काही शिक्षा नाहीये, घेशील ना गं तू स्वीटी शिक्षा, असं विचारते बघा मुद्दामून सीमा. आणि मिताली बघा कशी बघते. सीमा पुढे सांगते, अशी शिक्षा काय आहे ग, स्वतःच्या दोन थोबाडीत मारायच्या किंवा अंगठे धरून उभं राहायचं झालं, असं म्हणते मुद्दामून. आणि मिताली हसते स्वीटीकडे बघून. तर स्वीटीचा फोन मात्र वाजत आहे बरं का प्रेक्षकांनो. आणि मग मिताली म्हणते, तरी फोन वाजायचाच बंद झाला.
धत्तेरी.
तर सीमा म्हणते, बघितलंस ना मी तू का केलंस तू असं, असं म्हणून विचारते बरं का सीमा मुद्दाम मितालीला. आणि मग त्याच्यानंतर सीमा म्हणते, अगं तिचा एखादा महत्वाचा फोन वाजत असेल, नाही तर त्यांच्या कंपनीनं खूप मोठी ऑर्डर मिळत असेल, तुझ्यामुळे सगळं झालं बघ, असं म्हणून मुद्दामून सीमा मितालीला म्हणते. तर मिताली म्हणते, अगं पण मी काय केलं, तिला शिक्षा नको व्हायला म्हणून मी केलं, बाकी काय नाही. तर सीमा बघा कशी बघते मितालीकडे, दोघी मिळून चेष्टा करतायत बरं का. मिताली म्हणते लगेच, का ती आईची लाडकी सून आहे म्हणून तिला परमिशनची गरज नाही की काय, असं विचारते. तर सीमा बघा कशी म्हणते, ते काही नाही हा, मी अशी सूट कोणालाही दिलेली नाही, असं म्हणते बरं का सीमा लगेच. आणि मग म्हणते, तुला माहितीये का गं मितू, मला नाही ना ती ना त्याच बाजूला आहे, असं म्हणते बरं का. सिटी सिटीला तोंड टोमणा मारत असे. तर मिताली लगेच म्हणते, अगं पण कसं शक्य आहे, मकरंद तर या बाजूने आहे ना, म्हणजे मनाने आणि शरीराने सुद्धा. आता ह्या दोघींचं बोलणं चालू आहे बघा कसं. तर सीमा म्हणते, तेच तर, बिचारीला ना नाईलाजाने इथे राहावं लागतंय, काय करणार ना, असं म्हणते. आणि मग प्रेक्षकांना मिताली म्हणते, पण हे बरोबर नाहीये ना वहिनी, नाही म्हणजे तिने मकरंदच्या बाजूने असायला हवं नाही का. आता या दोघींचं बोलणं कसं चालू आहे बघा. सीमा पण म्हणते, हो ना ग, लग्नाला अजून एक वर्ष पूर्ण झालं नाही आणि अजून यांची ही अवस्था आहे, असं म्हणते. बिचारा मकरंद. आणि मिताली आणि सीमा दोघींना एकमेकींकडे बघून हसत असतात. तेवढ्यात आता स्वीटी आपलं तोंड उघडते आणि ती काय म्हणते बघा, सीमा वहिनी तू आप आपकी शादी को कितने साल हो गए असं ओरडून विचारते आणि फिर भी समीर दादा अजूनही तुमच्या बाजूने का नाही आहेत असं विचारते बरं का. आणि मग मिताली सीमाकडे बघायला लागते. स्वीटी पण म्हणते, बिचारे समीर दादा, आपने ये जब दीवार उठाई तर तेव्हा म्हणजे तुम्ही जेव्हा ही भिंत उभी केली तेव्हा त्यांना किती तकलीफ झाली होती याचा विचार तुम्ही कधी केलाय का असं विचारते. आणि मग सीमा कशी बघत राहते. तर मिताली म्हणते स्वीटी, आणि मग त्याच्यानंतर सीमाने असं ओरडल्यानंतर स्वीटी म्हणते का तुम्ही पण मला हेच म्हणत होतात ना. तर मिताली लगेच म्हणते स्वीटी तू कोणाशी बोलतेस याचं लक्षात असू दे, याचं भान ठेव. तर स्वीटी म्हणते बिलकुल याद है मुझे मितू दीदी, लेकिन अनिकेत जीजाजी आपके साथ क्यों नहीं रहते असं डायरेक्ट स्वीटीना मितालीला विचारते. मिताली स्वीटी असं म्हणून ओरडणार असते तोपर्यंत तोपर्यंत स्वीटी तिला म्हणते की शीशे के घर में खुद रहने वाले दूसरों के घरों पर ऐसे पत्थर नहीं फेका करते असं म्हणते स्वीटी. आणि मग सगळ्यात दोघी जणी ना तिच्याकडे बघायला लागतात. खामोशी को उनकी कमजोरी मत समझ लीजिए आप असं म्हणते. आणि मग सीमा बघा कशी बघते. आणि मग त्याच्यानंतर स्वीटी म्हणते बस म्हणजे मला माहिती आहे की आईनी ही भिंत असं म्हणते आणि मग थांबते बरं का. सीमा तिच्याकडे बघायला लागते. तर तिला आठवतं म्हणजे ती का भिंत बांधले हे आई सांगतात ते आठवतं तिला. आणि मग स्वीटी काय करते, कोई है कोई है असं म्हणून हाक मारत असते. तर त्याच्यानंतर शमिका येते आणि मग स्वीटी विचारते माझा फोन आतमध्ये राहिलाय तो मी घेऊ का? तर शमिका म्हणते घे ना घे असं म्हणून. आणि मग ती आत जाताना सीमा तिला थांबवते. एक मिनिट, तू भिंतीबद्दल काय म्हणत होतीस असं विचारते सीमा. तर स्वीटी म्हणते भाभी समय नहीं है बताने के लिए. आणि मग त्याच्यानंतर स्वीटी म्हणते वो मेरा फोन है ना किचन में, वो कोई सच में इम्पोर्टेंट कॉल होगा तो मिस हो जाएगा. तर स्वी- सीमा बघा कशी बघते स्वीटीकडे. स्वीटी म्हणते आणि मग नियम पण पाळायचेत ना मला असं म्हणते मुद्दामून. आणि म्हणते आलेच हा असं म्हणते आणि फोन घ्यायला निघून जाते. तर शमिका हसते दोघींकडे बघून आणि ती सुद्धा तिकडनं निघून जाते. बिचारी सीमा तोंडावर पडली बरं का. आता अ, बोलायला गेल्या होत्या स्वीटीला पण स्वतःवर आलं. कसं झालं, कसं वाटला स्वीटीचा दणका तुम्हाला? तर प्रेक्षकांनो इकडे बघा, रात्रीची वेळ आहे आणि आईंचं घड्याळ गजराचं बंद पडलंय. त्या ठाक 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 करत असतात त्या घड्याळावर. आई म्हणतात बाबांना, अहो माझं हे घड्याळ बंद पडलंय, ह्याला पण आत्ताच बंद पडायचं होतं. तर बाबा म्हणतात काय गं काय झालं? अहो मी अलार्म लावते उद्या सकाळचा, पण हे घड्याळ घड्याळ चालत नाहीये माझं. तर बाबा म्हणतात अगं मग मोबाईलवर लाव ना, त्या घड्याळाला कशाला थपडा मारत बसलेत. तर बाबा म्हण बाबांनी असं म्हटलं, तर आई म्हणतात थांबा हो जरा होतच आहे. आणि म्हणतात मोबाईलवरती नको, मला नाही जमत. तर बाबा म्हणतात अगं त्यात काय करायचं, आणि मोबाईल मी इकडे दाखवतो. तर आई म्हणतात अहो नको मला, मोबाईलवरती अलार्म वाजला ना तर मला बंद करायला अर्धा तास लागेल, त्यापेक्षा आपलं हे घड्याळ बरं असं त्या म्हणतात. आणि तुमच्या सगळ्यांची झोपमोड होईल, त्यामुळे नकोच ते मोबाईलचं, त्यापेक्षा हेच बरं आहे. आणि मग आई ना ते सेल काढतात, पदरावर चोळतात, हीट निर्माण करतात आणि मग घड्याळ घालतात आणि याला छान ना थापट्या मारल्या ना की बरोबर सुरू होतं. तर शमिका हसते बघा कशी. आणि मग घड्याळ सुरू होतं आणि मग आई शमिका लगेच म्हणते आईंना वा वा मावशी वा, काय टेक्निक आहे तुझी. तर आई म्हणतात मग घरगुती उपाय केलेत मी. आणि जेव्हा आई गजर लावत असतात तेवढ्यात शमिका बघते, अगं पण तू एवढ्या सकाळचा का अलार्म लावतीयस मावशी, चार चारचा अलार्म, एवढ्या लवकर का उठणार आहेस, उद्या काही आहे का? तर आई म्हणतात उद्या काही नाहीये, गप्प बस. तर अगं पण चारचा अलार्म कशाला? शमू तू झोप बरं आता आणि तो फोन पहिला साईडला ठेव असं म्हणून आई ओरडतात. मलाही झोप आली, मीही झोपते. अहो गुड नाईट हा असं म्हणून बाबांना गुड नाईट म्हणतात. तर बाबा पण छान गुड नाईट म्हणतायत. चला निदान आजच्या दिवसात आई बाबांची भांडणं तरी बघायला नाही मिळाली आपल्याला. असो, पुढे काय होतंय बघत राहूयात. आता सकाळ झाली, आईंचा गजर वाजलाय. आई लगेच उठल्या आहेत गजर वाजल्यानंतर आणि मग नेहमीप्रमाणे उठून आईंनी कराग्रे वसते स्तोत्र पूर्ण म्हटलेलं आहे. छान प्रसन्न सकाळ दाखवले सध्या तरी, अजून तरी काही अडचणी आलेल्या नाहीयेत, पण बघूया पुढे काय घडणार आहे ते. त्यामुळे तुम्ही एपिसोड शेवटपर्यंत बघत राहा. आई म्हणतात कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तू गोविंदम प्रभाते करदर्शनम समुद्रवसने देवी पर्वतस्तन मंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शम क्षमस्व मे. छान नमस्कार वगैरे करतात आणि मग त्याच्यानंतर आईंची सकाळ झालेली आहे पहाटे चार वाजता आणि ती का झाली हे तुम्हाला एपिसोडच्या शेवटपर्यंत नक्की कळेल, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत एपिसोड बघत राहा. तर शमिका आणि बाबा झोपलेले आहेत तिथेच अजून. आई त्या दोघांकडे एकदा बघतात आणि मग उठून आपला मोर्चा सरळ किचनमध्ये वळवलेला आहे त्यांनी. आणि त्या येताना गॅलेक्सीला हाक मारतात, गॅलेक्सी गुड मॉर्निंग. गॅलेक्सी पण लगेच म्हणते गुड मॉर्निंग शुभा. तर आई म्हणतात ए गॅलेक्सी हळू ब हळू ग, आवाज डाऊन आवाज डाऊन, बाकी सगळे झोपलेत. आणि मग त्याच्यानंतर sound sound slow, everybody sleeping असं वगैरे म्हणतात आणि देवासमोर येतात, छान दिवा वगैरे लावतात देवासमोर. यांची वात बी तयारच असते बरं का, फक्त काडेपेटी ओढून दिवा लावतात लगेच. असो, पण सकाळ सकाळ प्रसन्न वातावरण झालं, छान दिवा वगैरे लावलाय आईनी. आणि मग आई एकीकडे म्हणजे किचन कट्ट्यावर गॅसजवळ येऊन हळदी कुंकू वाहतात गॅसला आणि मग त्याच्यानंतर त्यांची सकाळची कामं जी काही ती चालू झालेत. एका बाजूला आईने इकडे दूध तापत ठेवलंय, दूध तापवून झाल्यानंतर एका बाजूला इकडे कढई ठेवून नाश्त्याची तयारी चालू केली. काय नाश्ता असेल आज? बरोबर गेस केलं, उपीट नाश्ता करतायत आज, उपमा करतायत. उपीट उपमा काय म्हणाल ते. रवा वगैरे मोजून घेतायत, भा, भा छान भाजून घेतायत रवा. मग एका साईडला रवा भाजत आल्यावर इकडे एका साईडला जाऊन कांदा टोमॅटो सगळं चिरतायत. त्याची त्यांची ती गडबड सुरू आहे. खरंच आपण बायका किती मल्टी मल्टीटास्किंग असतो ना, म्हणजे एका साईडला एक काम चालू आहे तर दुसऱ्या साईडला आपलं दुसरं काम लगेच सुरू असतं. थोडी उसंत नसते आपल्याला, म्हणजे आपण कसं मॅनेजमेंट आपल्याला जमतं असं मला वाटतं. तुम्ही सुद्धा असंच करताना ते कमेंटमध्ये नक्की सांगा. छानपैकी कांदा टोमॅटो इकडे चिरून झालाय, मिरची वगैरे चिरले, कढीपत्ता वगैरे सगळं जी काही नाश्त्याची तयारी आहे बेसिक ती सगळी तयारी केली आहे. आणि मग मस्तपैकी इकडे ना उपमा फोडणीला घातलेला आहे आईंनी आणि छान असं ढवळतायत, बरोबर बरोबर त्यांचं काम करायचं चालू आहे. ते होतंय तोपर्यंत त्यांची इकडे भाजीची सुद्धा तयारी चालू आहे बरं का प्रेक्षकांनो. भाजी करतायत तोपर्यंत इकडे उपमा तयार झालाय. भाजीसाठी कांदा वांगी बटाटे चिरतायत ते तिथे. ते झाल्यानंतर इकडे पीठ सुद्धा मळून घेतायत. असे सगळं त्यांचं काम चालू आहे. तर हे काम कशासाठी चालू आहे आणि नेमकं काय घडणार आहे ते आपल्याला उद्याच्या भागात कळेलच. कारण इकडे त्यांचा उठून लवकर उठून स्वयंपाक चालू आहे करायचा, कारण सीमाने काल त्यांना करू दिला नव्हता स्वयंपाक, गॅस अडवून ठेवला होता हे त्यांच्या लक्षात आहे. म्हणून बहुतेक कदाचित आईंनी हा डाव केलेला आहे लवकर उठून सगळा स्वयंपाक करायचा, म्हणजे सीमाला आज त्यांनी हरवायचं असं ठरवलंय. तर प्रेक्षकांनो, इकडे सीमाचा सुद्धा गजर वाजतोय बरं का. आता सीमा, सानू आणि समीर झोपलेले आहेत. सीमा उठते, गजर बंद करते गजर वाजायला लागल्यावर आणि मग समीरला ती हाक मारते, समीर, समीर, समीर उठ ना. समीर विचारतो काय आहे? तर अरे सानूचा स्विमिंग क्लास आहे असं सीमा सांगते. तर आज शाळा नाही आहे का असं समीर विचारतो. तर सीमा म्हणते अरे असं काय करतोयस, आधी तिला स्विमिंग क्लासला सोडायचंय, तिकडून आणायचंय, मग आवरून पुन्हा शाळेला सोडायचंय तिला. आणि मग त्याच्यानंतर समीर बर असं म्हणतो, पांघरून आणि आपल्या अंगावर घेतो उलट आणि परत झोपतो बरं का. तर सीमा आता कंटाळून उठते तिथून. प्रेक्षकांना नवरे असंच करतात ना, आपण उठवायला गेल्यावर बर म्हणतात आणि डायरेक्ट परत पांघरून घेऊन झोपतात. तुमच्या बाबतीत पण असं घडतंय का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता प्रेक्षकांनो डायरेक्ट आपल्याला सकाळ झालेली दिसते बरं का इथे. आणि आता मितालीचं आणि सीमाचं एक वेगळंच बोलणं आपल्याला कळणार आहे, ते काय आहे ते बघत राहूया. कारण मिताली ना इकडे येऊन बसली आहे खुर्चीवर, आराम खुर्चीवर. आणि मग सीमा तिला म्हणतीये मितालीला तिथे बघून, अरे वा मितू, आज आज इतक्या लवकर उठलीस तू. तर मिताली म्हणते अगं वहिनी का रात्रभर झोपच लागली नाही ग मला, सतत एका कुशीवरून दुसऱ्या कुशीवर वळत होते, बघता बघता पहाटच झाली, पण मी प्रयत्न सोडून दिला आणि मी इथे येऊन बसले. तर सीमा म्हणते छान. तर मिताली म्हणते असं तर नसेल ना गं वहिनी. तर सीमा विचारते काय? तर मिताली म्हणते अगं ही भिंत बांधल्यामुळे वास्तुदोष निर्माण झाला असं तर नसेल ना. तर सीमा विचारते वास्तुदोष? अगं काहीतरीच काय बोलतेस तू. आणि म्हणता सीमा म्हणते अगं उलट ही भिंत बांधून मी माझ्या सकट सगळ्यांच्या कुटुंब सगळ्यांच्या पत्रिकेतले दोष काढून टाकले. तर सीमाला मिताली विचारते कसे? तर सीमा म्हणते कळेल तुला, रोज ना थोडं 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 पुढे जायचं असं सीमा सांगते. तर मिताली म्हणते मग आज काय प्लॅन आहे तुझा? आज नाही म्हणजे काल तू शेगडी विजी ठेवायला काढा करून ठेवलास, मग आज काय करणार आहेस तू? असं सीमाला मिताली विचारते. आणि मग सीमा पण म्हणते कळेल कळेल, काहीतरी नक्कीच करेन मी आणि माझ्याकडे आयडियांची काही कमी नाही असं म्हणते. तर मिताली लगेच म्हणते वहिनी जरा दमानं घे हा असं म्हणते. सीमा बघा कशी बघते तिच्याकडे. तर मिताली लगेच म्हणते जरा दमानेच घे, शेवटी ती माझी आई आहे हे लक्षात आहे ना तुझ्या. तर सीमा म्हणते हो हो पक्क लक्षात आहे माझ्या, आणि मी हे सुद्धा पाहिलंय की त्या तुझ्या आई असून तू त्यांच्याशी कशी वागतेस ते. तर मिताली म्हणते अगं कोणत्या मायलेकीमध्ये भांडणं होत नाहीत असं विचारते. म्हणून काय झालं, तू तिला रोज रोज त्रास देशील आणि मी गप्प बसेन असं असं नाही ना असं म्हणते बरं का मिताली वरतोंड करून. तर सीमा म्हणते मी तू अगं मी जर त्यांना त्रास नाही दिला ना तर त्यांना कधीच नाही कळणार की ही सुद्धा परिस्थिती बदलायला हवी असं म्हणून. तर मिताली लगेच कशी बघते बघा तिच्याकडे. तर सीमा म्हणते बघ मी जे काही करते ना ते सगळ्यांच्या भल्यासाठीच करते. तर मिताली हसते म्हणते वहिनी मला तुझा हा पॉईंट ना समजतच नाही, तू आणि सगळ्यांच्या भल्यासाठी काही करशील अशी तर तू नाही आहेस असं म्हणते. तर सीमा म्हणते हो हो पण फायदा झाला ना की धावत पळत येशील की तू असं म्हणते तोंड वाकडं करून. मग मिताली म्हणते पण यात माझा काय फायदा असं विचारते. तर सीमा म्हणते का घराच्या वाटण्या झाल्या तर तू घर तुझा फायदा नाही का होणार?
तर मिताली ओरडून म्हणते, काय या घराच्या वाटण्या? तर सीमा म्हणते, हळू बोल हळू बोल. तर मिताली म्हणते, काय ह्या घराच्या वाटण्या? तर सीमा म्हणते की हो. तर मिताली म्हणते, आई बाबा वाटण्या का करतील? तर सीमा म्हणते, कारण मी त्यांना इतका त्रास देईन, इतका त्रास देईन की त्यांच्याकडे फक्त हाच एक सुखकर मार्ग वाटेल त्यांना. तर मिताली म्हणते, वहिनी तू असं काही बोलायला लागलीस ना की मला काही कळत नाही अगं, असं म्हणते. तर सीमा म्हणते, अगं मी जर का त्यांना त्रास दिला रोज त्यां म्हणजे रोज त्यांना त्रास दिला तर आईंना वाटेल, आई वाटण्या करून मोकळ्या होतील. तर मिताली म्हणते, नाही नाही, आई वाटण्या करून मोकळ्या व्हायची नाही, आई कधीच वाटण्या होऊ देणार नाही. तर सीमा म्हणते, आई नाही ग, पण बाबा होऊ देतील ना. आईंना होणारा त्रास थांबावा म्हणून बाबा नक्कीच वाटण्या करतील बघ, असं म्हणून सीमा सांगते. आणि मग तू येशील तुझा हिस्सा मागायला. तर मिताली म्हणते, म्हणजे आहेच माझा हिस्सा या घरात, तर हे बघ हिस्सा नाही दिला ना तर मी भांडायला पण तयार आहे वहिनी. तर सीमा म्हणते, भांडायची काय गरज आहे, मी आहे ना, तुला तुझा कायदेशीर हक्क मिळवून देईन. तर सीमा सीमाने असं म्हटलं तर मिताली म्हणते, तू thank you हा. तर सीमा म्हणते, बाय the way मला एक सांग, तुला आज एकदम असं आई- आईची आठवण कशी काय आली की तू आईची मुलगी आहेस असं, की ती तुझीच आई आहे असं? तर मिताली म्हणते, अगं असंच आहेच ती माझी आई. तर सीमा म्हणते, पण तूच नेहमी म्हणायचीस ना की या घरात फक्त दादांनाच सगळं मिळतं, दादांनाच प्रेम मिळतं, तुला दिलं जात नाही म्हणून, आणि तुझ्या लग्नात सुद्धा आईंनी काहीच केलं नाही असं सीमा लगेच टोमणा मारते हा मुद्दामून. तर मिताली म्हणते, हो त्यासाठी ना मी आईला कधीच माफ करणार नाही हा. अगं मला सोनाराकडे घेऊन गेली, पण मी जे जे दागिने दाखवले होते ना, हे मला आवडले ते मला आवडले, ते सगळं तिनं घेतलंच नाही. उलट ना व- मला म्हणाली कायम ती की बजेटमध्ये बसायला हवं म्हणून. तिच्या मुलांसाठी कायम तिच्याकडे बजेट असतं, माझ्यासाठी ना काहीच नसतं. मी तर ते दागिने घालणारच नव्हते लग्नात, पण दादाने प्रेमाने त्याच्या भाषेत समजावून सांगितलं. तर तिला ना तिच्या मुलांचाच पळ-, पुळका आहे आणि फक्त ना दादाचाच पुळका आहे. तो तिचा मोठा पहिला मुलगा आहे ना तो, असं म्हणते मिताली, आणि मी तिच्यासाठी एक्झिस्टच नाही करत. तर सीमा पण म्हणते, हो ना, तू मगाशी म्हणालीस ना की ती माझी आहे, लक्षात आहे ना असं म्हणून, तेव्हा मला जरा टेन्शनच आलं होतं. तर मिताली विचारते, का काय झालं? तर सीमा लगेच म्हणते की अगं असं काय करतेस मी, तू काय झालं म्हणून काय विचारतेस, मी काय तिला मी काय आईची दुश्मन नाहीये, समीरची आई म्हणून मला त्यांचा रिस्पेक्ट आहेच ग, पण त्यांना खूप इमोशनली विचार करतात ना, असं म्हणते सीमा लगेच. आणि मग म्हणते, आणि आजकाल प्रॅक्टिकली विचार करावा लागतो ना ग, असं म्हणते लगेच सीमा. मी जे काही करते ना हे बघ, ते सगळ्यांचा त्यातून फायदाच होणार आहे, अगदी त्यांचा सुद्धा फायदा होणार आहे. तर मिताली म्हणते, हो अगं हा पॉईंट बरोबर आहे तुझा, पण काय आहे ना शेवटी ती माझी आई आहे ना ग, नशीब अक्कल आली. तर सीमा म्हणते, हे बघ पण तू ठरव हा, इमोशनल होऊन आईच्या बाजूने जायचं की प्रॅक्टिकल विचार करून माझ्या बाजूने यायचं, हा तू विचार कर, असं म्हणते बरं का लगेच सीमा. आणि मग मिताली तिकडे तिच्याकडे बघत राहते. सीमाने कसा डाव केलाय बघा, लग्नाच्या वेळची गोष्ट काढून बरोबर मितालीला आईंच्या बाजूनं लांब केलंय आणि मितालीला प्रॅक्टिकलपणाचं भूत दाखवलंय, त्यामुळे मिताली पण हसतीये. प्रेक्षकांना हिला आईची आठवण तरी आली, पण उग- उद्या ती का सीमाच्या कारस्थानात सा- सामील पण होणार आहे. खरंच कशा मुलगी दाखवतात ना. असो, बघत राहूया पुढे काय घडणार आहे ते उद्याच्या भाग. स्वीटीकडे बाबांना पेढा देते. बाबा विचारतात कसला पेढा, तर आम्हाला क्लाउड किचन आहे ना, तर आम्हाला पहिली ऑर्डर मिळाले, तर बाबा पेढा खावा असं म्हणून स्वीटी सांगत असते, तर बाबा नंतर खाईन म्हणून ठेवून देतात. आणि इकडे मितालीला आणि सीमा येऊन म्हणतात जरा तुमचं लवकर आवरा, तर आई म्हणतात नाश्ता झालाय, सगळं झालंय. तर इकडे प्रेक्षकांनो मिताली आणि सीमा दोघी बोलतायत, तर सीमा म्हणते की मी पहाटे उठू शकत नाहीये, ठीक आहे, पण मी रात्रीतच असं काहीतरी करीन की त्यामुळे त्यांची पहाटच खराब होईल. आणि सीमाने खरंच काहीतरी केलंय, बघूया काय केलंय ते. त्याच्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बघत राहा.